जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा जग तुमच्या पायाशी झुकतं. या विश्वातील सर्वात मोठे सामर्थ्य हे आवाजात नसून शांततेत दडलेले आहे. आपण अशा समाजात जगतो जिथे जो जास्त ओरडतो त्याचेच ऐकले जाते असा एक आभास निर्माण झाला आहे, परंतु सत्य याच्या अगदी उलट आहे. शांतता ही दुर्बलता नसून तो आत्मबळाचा सर्वोच्च आविष्कार आहे. जेव्हा तुम्ही शांत राहण्याचे कसब आत्मसात करता तेव्हा तुम्ही केवळ स्वतःवर ताबा मिळवत नाही, तर तुमच्या सभोवतालच्या परिस्थितीवर आणि व्यक्तींवरही एक अदृश्य नियंत्रण मिळवता. शांत राहणारा माणूस हा त्या अथांग सागरासारखा असतो, ज्याच्या पृष्ठभागावर कितीही वादळे आली तरी त्याच्या खोलीत मात्र शांतता आणि स्थिरता असते. हीच स्थिरता जगाला तुमच्याकडे आकर्षित करते आणि लोकांना तुमच्या समोर नतमस्तक व्हायला भाग पाडते. बहुतेक वेळा आपण आपली शक्ती विनाकारण वाद घालण्यात, स्वतःचे स्पष्टीकरण देण्यात आणि इतरांना चुकीचे ठरवण्यात खर्च करतो. पण लक्षात ठेवा, शब्दांचा अतिवापर हा तुमच्या व्यक्तिमत्वाची किंमत कमी करतो. जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देणे थांबवता तेव्हा समोरच्या व्यक्तीसाठी तुम्ही एक गूढ कोडे बनता. तुमची शांतता ही समोरच्या व्यक्तीच्या अहंकाराला दिलेले सर्वात मोठे आव्हान असते. शांत राहिल्यामुळे तुम्हाला समोरच्या व्यक्तीचे स्वभाव, त्यांच्या चाली आणि त्यांचे हेतू अधिक स्पष्टपणे दिसू लागतात. जो माणूस शांत राहून पाहतो आणि ऐकतो त्याच्याकडे निर्णय घेण्याची क्षमता इतरांपेक्षा कैक पटीने जास्त असते. जगाला झुकवण्यासाठी तलवारीची किंवा शब्दांच्या युद्धाची गरज नसते, तर तुमच्या ठाई असलेल्या अढळ संयमाची गरज असते. शांत राहणे म्हणजे निष्क्रिय होणे नव्हे, तर ती एक आंतरिक साधना आहे. जेव्हा तुमचे मन शांत असते तेव्हा तुमचे विचार प्रगल्भ होतात आणि तुमची कृती अधिक अचूक होते. गोंधळलेल्या मनात कधीच ज्ञानाचा प्रकाश पडत नाही. ज्याप्रमाणे गढूळ पाणी शांत ठेवल्यावरच त्यातील गाळ खाली बसतो आणि पाणी स्वच्छ होते, त्याचप्रमाणे जीवनातील समस्यांचे समाधान हे केवळ शांत चित्तानेच मिळू शकते. जेव्हा लोक तुमच्या शांततेचा अर्थ शोधू लागतात तेव्हाच तुमचा खरा प्रभाव सुरू होतो. आयुष्यातील कठीण प्रसंगात जो स्वतःची शांतता ढळू देत नाही तोच खरा विजेता ठरतो. अपमान पचवून शांत राहणे ही पराभवाची खूण नसून ती मनाच्या मोठेपणाची साक्ष आहे. तुमची शांतता समोरच्याला हे सांगत असते की त्याच्या शब्दांची किंवा कृत्याची तुम्हाला त्रास देण्याची लायकी नाही. हे पाहूनच समोरच्याचा अहंकार आपोआप गळून पडतो. जग नेहमी अशाच व्यक्तीचा सन्मान करते जी स्वतःच्या भावनांची मालक असते, गुलाम नाही. म्हणून बोलायचे असेल तेव्हाच बोला, जेव्हा तुमचे शब्द शांततेपेक्षा अधिक मौल्यवान असतील. ज्या दिवशी तुम्ही या मौनाची भाषा शिकाल त्या दिवशी तुम्हाला दिसेल की लोक केवळ तुमचे ऐकण्यासाठीच नाही, तर तुमच्या केवळ अस्तित्वाचा आदर करण्यासाठी तुमच्या समोर झुकत आहेत. हीच शांततेची ती महाशक्ती आहे जी तुम्हाला जगाच्या गर्दीतही वेगळे आणि सर्वश्रेष्ठ बनवते.